लोकसभाची पुनरावृत्ती बीडमध्ये होते अशी एक सकारात्मक चर्चा बीडमध्ये आहे आणि त्यातच तीन मराठा उमेदवार उभा आहेत, त्यामुळे मराठा समाजात संभ्रम आहे.
नाही का?
नेमकं ह्या तीन उमेदवारांनी कोणाकोण सुपाऱ्या घेतल्यात, खरंच सुपाऱ्या घेतल्यात का, हेच आपण आज पाहणार आहोत. माझ्यासोबत आज कुंडलिक खांडे आहेत. एकूण आपण पाहतोय की बीड मतदारसंघामध्ये सकारात्मक वातावरण आहे. खरंच किती खोके घेतले आणि का संभ्रम निर्माण केला तुम्ही?
हे पहा, काल छत्रपती संभाजी महाराज यांची सभा होती बीडमध्ये आणि प्रचाराचा दिवस हा शेवटचा दिवस होता आणि प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यामुळं मी गेली 5 तारखेपासून आजपर्यंत, आज 19 तारीख आहे, उद्या 20 तारीख आहे, काल 18 तारीख होती, म्हणजे त्या मधल्या जे 5 तारखेपासून कालच्या 18 तारखेपर्यंत जे मला खालून समाजामधून, मतदारामधून, सर्व जाती धर्मातल्या लोकांमधून जे माझ्यापर्यंत म्हणणं आलं की बाबा जर तुम्हाला क्षीरसागर मुक्त करायचं असेल तर तुम्ही एकत्र बसा आणि एकत्र बसून एक उमेदवार द्या, ही भावना मतदारांची होती. कुठला मतदार येतो की त्यांना क्षीरसागर नको आहे, मग त्यामध्ये मराठा आला, मुस्लिम आले, मायक्रो OBC आले, सर्व जाती धर्माचे लोक आले, इतर मागासवर्गीय आले आणि ह्यांच्या ह्या भावना होत्या. मग मी ऐकून शेवटी काल प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यामुळे मी छत्रपती संभाजीराजेंसमोर का बोललो तर लोकांना ते सत्य वाटावं, त्यामुळे छत्रपती संभाजीराजे माझ्या स्टेजवर असताना मी जाहीर केलं की तिन्ही उमेदवारांनी एकत्र बसावं, तिन्ही उमेदवारांनी एकत्र येऊन आपण त्या चिठ्ठ्या टाकल्या पाहिजे आणि एखादा लहान मुलाला बोलवायचं, त्या चिठ्ठ्या टाकत असताना सगळी मीडिया पत्रकार परिषद बोलवायची, सगळे लाईव्ह करायचं, सगळे मराठा बांधव असतील इतर क्षीरसागर विरोधी सर्व जाती धर्माचे लोक एखाद्या ठिकाणी बोलवायचे, टायमिंग द्यायचं की ह्या दिवशी इतके इतके वाजता आम्ही ही अशी अशी चिठ्ठी काढणार आहेत, ज्यांना यायचं पाहायला त्यांनी या, आणि मग ती चिठ्ठी काढायची आणि ज्यांची कोणाची एकाची चिठ्ठी निघाल त्या दुसऱ्या दोन उमेदवारांनी त्यांना मदत करायची पूर्ण ताकदीने. ही लोकांची भावना होती. मी प्रचारामध्ये फिरलो आणि ज्या प्रचारामध्ये माझ्या लक्षात आलं की आपण शेवटी काम करत असताना जनभावना काय आहे, मतदाराच्या मनामध्ये काय आहे, आपण त्यांच्या विरुद्ध नको जायला, त्यांना जी भावना त्यांच्या जी भावना त्या आपल्या असल्या पाहिजे. त्यामुळे मी ते काल आव्हान केलं सगळ्यांना की तुम्ही एकत्र या. बरं, अशा ठिकाणी जाऊ की गडावर का नाव घेतलं मी, हे राजकीय क्षेत्र नाही, गड हे धार्मिक स्थळ आहे, पण शेवटी तिथं राजकारण येत नाही आणि गड हे श्रद्धास्थान असल्यामुळे किमान तिथे येऊ शकतात. आपण एखादं मंगल कार्यालय म्हणलो, प्रायव्हेट ऑफिस म्हणलो, कोणाचं कोणासोबत जमतंय नाही जमतंय, म्हणून मी गडाचं नाव घेतलं. किंवा आपण गडावर बाहेर बसू गडावर तर आम्हाला जाता येणार नाही, राजकीय हे स्थळ नाही गड, पण गडाच्या दरबारामध्ये बाहेर गडाच्या एरियामध्ये बसून आपण एकत्र हे ठरवू आणि मग कुठं कार्यक्रम ठेवायचा, चिठ्ठ्या काढायचा ते ठरवू. तर मी रात्री 6 वाजता गडावर गेलो, कारण मी 6ला म्हणलो होतो गडावर जाईल. मी 6ला गडावर जाऊन थांबलो. गडावर गेल्यानंतर ज्योतिताई मेटे यांचे काही पदाधिकारी आले त्या ठिकाणी आणि ते म्हणले की बाबा आपण ह्याच्यामध्ये बसून काही मार्ग निघतो का पाहू. मी म्हणलं काहीच हरकत नाही, मी जे स्टेटमेंट केलं आहे त्याच्यावर मी सहमत आहे. आले तीन उमेदवार तर ठीक आहे, तिघाच्या चिठ्ठ्या काढू, नाही तिसरा उमेदवार आला तर आपल्या दोघांच्या चिठ्ठ्या काढू, त्यात मी तयार झालो. पण त्या म्हणलं तसं नाही की चिठ्ठ्या न काढता तुम्ही मला पाठिंबा द्या. म्हणलं हे असं कसं शक्य, मी हे स्टेटमेंट केलंच नाही ना, मग मी सांगतो मला पाठिंबा द्या. हे कोणी कोणाला पाठिंबा देत नाही म्हणून तर मार्ग काढलाय ना. आणि मग आम्ही दर्शन घेऊन तिथून निघलो. निघाल्यानंतर माझं काय म्हणणं आहे मी आज पार्श्वभूमीच्या माध्यमातून मांडलंय, परत मी माझ्या सोशल मीडियामध्ये मी त्याचा खुलासा केला कालचा. आणि माझं म्हणणं होतं ह्या दोघांना अडचण काय, चिठ्ठ्या काढायला अडचण काय? मी जे म्हणलो की यांनी सुपाऱ्या घेतल्या का, त्यांनी सुपाऱ्या घेतल्या असं माझं म्हणण्यापेक्षा सुपारी घेतली असली तर ती यायची नाही, सुपारी नसती घेतली तर ते आले असते. त्यामुळे सुपारी घेतली का नाही हे जनताच तुम्हाला सांगेल. आता तुम्ही समजून घ्या माझ्या बाबतीत, त्यांनी सुपारी नसती घेतली तर ते आले असते ना, अडचण काय मग त्यांना यायला? सुपारी जर घेतलीच नाही त्यांचं म्हणणं असं तर मग त्यांनी यावं ना, त्या का नाही आले त्या ठिकाणी?
कोणाकोण सुपाऱ्या घेतल्या असं तुम्हाला वाटतं?
आता सुपारी देणार फक्त क्षीरसागर आहेत, कोण देईल दुसरं कोण आहे सुपारी द्यायला त्यांना?
मग प्रचार थंडावलाय, शांततेचा कालावधी सुरू आहे. एकूण प्रचारातले अनुभव कसे राहिले आणि तुम्हाला विश्वास आहे?
नाही, हे बघा, माझा प्रचार आणि माझे हे दिवस अतिशय हसीखेरीच्या वातावरणामध्ये गेले. प्रत्येक गावात गेलो, उत्साह होता, कार्यकर्ते जुटले आणि एक आनंदाचं वातावरण झालंय. आणि हे माझ्या कालच्या निर्णयामुळं मराठा समाजाच्या लक्षात आलं किंवा खरं समाजाला कोण अडचणीत आणतंय, खरं समाजाला कोण त्रास देतंय, खरं समाज कोणामुळे डिस्टर्ब आहे आणि खरं आता हे क्षीरसागर जर उद्या भविष्यात निवडून आले तर हे कोणामुळे येणार आहे, हे मात्र तुमच्या माध्यमातनं, मीडियाच्या माध्यमातनं, सगळ्याच्या माध्यमातनं सर्वसामान्य जनतेपर्यंत गेलं आहे. परंतु काल आणि आज मला जी माहिती मिळते गावगाव, तर प्रत्येक गावामध्ये दोन्ही अपक्ष लोकांनी उमेदवार सोडून दिलेत मराठा बांधवांनी आणि एकच उमेदवार धरलाय, छत्रपती संभाजी महाराज राजे यांचे उमेदवार, ते म्हणजे कुंडलिक खांडे. आणि सगळा समाज एकत्र येऊन गावाची गावं मतं हे माझ्या पारड्यात पडतात आणि त्यामुळे माझा 23 तारखेला 100% विजय, कोणीही माझा विजय रोखू शकणार नाही.
काही तासावर मतदान प्रक्रिया होणार आहे, कसं आहे बूथ नाही नियोजन?
नाही, माझं हे पहा, सकाळी 7 वाजल्यापासून बूथच्या याद्या असतील, एजंट फॉर्म असतील, गावगाव पोहोच करणं हे माझं काम सुरू आहे. जवळपास माझे 396 बूथ आहेत, पैकी जवळपास 325च्या आसपासच्या बूथपर्यंत माझी यंत्रणा पोहोच झाली आणि एक राहिलेल्या 1-1.5 तासामध्ये सगळी माझी ती काय निवडणुकीची यंत्रणा असते, त्याच्यामध्ये पुलिंग चिट असतात, त्याच्यामध्ये एजंट फॉर्म असतात, मतदार यादी असती, अल्फाबेटिकल मतदार यादी असती, या सगळ्या बाबी एक दोन तासाच्या आत आमच्या सगळ्या बूथवर जाते.
कुंडलिक खांडेलाच लोकांनी का निवडून द्यावं?
नाही, कुंडलिक खांडे समाजाला फसवत नाही ना, कुंडलिक खांडे समाजाला अडचणीत आणत नाही ना, कुंडलिक खांडे समाजाचं भलं म्हणून माघार घेतोय ना, कुंडलिक खांडे कशात बी तयार आहे ना. आणि समाजाला चीड का आली की सुरुवातीला सुद्धा मनोजदादांनी यांना सांगितलं होतं भरू नका फॉर्म, फॉर्म भरले म्हणूनच ही अडचण आली ना त्यांनी अपक्ष, बाकी 15 लोकांनी फॉर्म काढून घेतले, ह्या दोघांनीच का ठेवले? एक तर समाज चिडलेला आहे यांच्यावर प्रचंड, आणि परत आता हे चिट्ट्याला बी तयार व्हायना, मग आता समाज लक्षात आलं हे काय चाललंय गोलमेळ सगळं, त्याच्यामुळे लोकांनी मला स्वीकारलं.
शेवटचा प्रश्न आहे, मतदारांना काय आवाहन करणार?
हे मतदाराला एवढंच आवाहन करणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून, मी सर्व मतदारांना एक नम्रतेची विनंती करतोय. 40 वर्षापासून क्षीरसागर घराण्यामध्ये जे एक हाती सत्ता चालली, हुकुमशाही चालली, निवडणुकीपुरतंच ते पळतायत, निवडणूक संपली की ते कोणालाही जवळ करत नाहीत, मतभेद नाहीत, कोणाच्या कामाला लक्ष देत नाहीत, एकदम हुकुमशाहीप्रमाणे वागतायत. त्यासाठी ही हुकुमशाही मोडण्यासाठी आपण मला मतदान करून उद्याच्या 20 तारखेला माझं चिन्ह आहे पेनाची नीब, म्हणजे आपण त्याला पत्ती पेन म्हणतो आपल्या मराठी भाषेमध्ये, नंबर चिन्ह आहे माझं 7 क्रमांक, त्याला आपण त्या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड असं मताधिक्यानं मला विजयी करावं, एवढंच मी या माध्यमातून सर्व बीड मतदारसंघातल्या मतदारांना आवाहन करतो.
धन्यवाद, तुमच्या पुढील कार्यास शुभेच्छा. आपण पाहतोय उद्या मतदान प्रक्रिया पार पडते आणि 23ला निकाल आहे. आता बीड मतदारसंघातून कोण विजयाचा गुलाल खेचून आणतो हे मात्र 23ला समजेल. कॅमेरामॅन रवींद्र गंभीर सोबत मी जालिंदर दांडे, बीड.